अन्नकुळचा नऊ काढून टाकत का राय नमस्कार मित्रांनो मनोज जारांगे पाटील उपोषणाला बसले होते त्यावेळेस नितेश राणे यांनी मनोज जारांग्यांवर टीका केली होती त्या टीकेला प्रतितोड उत्तर मनोज जारांगे यांनी दिलेलं आहे त्यांचा एक नवीन स्टेटमेंट आपल्या समोर आलेले आहे त्या स्टेटमेंट मध्ये काय बोलतात काय नाही ते आता आपण पाहू अन्नकुळचा नऊ काढून टाका सहा मग चाटेव आता मी दादाला काय बोललो का दादा म्हणजे राणे साहेबाला मग तो बोलायला पाहिजे मी निलेश साहेबाला काय बोललो का, का मग तो बोलायला पाहिजे तो अन्यथा तो काय समान बोल तू का या बेटातला जन्मालेला आहे का यागळ्या बेटात पायदा झाला का तू दादाचा असल रक्त आहे ना ते ते मराठ्याला सोडून असं कस का वागायला लागलं या माझं माझ एवढ सांगणं पुन्हा एकदा आता शेवटच दादाला म्हणजे मोठ्या राणे साहेबाला दादा आणि निलेश साहेब मी तुम्हाला आता तीनदा सांगितलं आतापर्यंत त्याला समजून सांगा आता मी हे उपोषणात तुम्ही जर त्याला समजून नाही सांगितलं तर नीट जर न राहिलं त्याला असा लाल करतो ना एखादिशी त्याला वाटत अस ना आम्हाला ना आमच्याकडे गुंडाचा टोळ्या आता आम्ही कोलितो तो या कोट टोळ्या मला माहित आहे तुझे दादागिरी कुठं रे शंभूरला होती ती बी उठली तुझ्या दादागिरी आता लय झालं तर चार दोन जाज चल ते समुद्रात सगळं माहित आहे मला तो कुंडली ती बी देवारा होईन लवकरच तू मला खोल घरात घुसायला लावू नको तुला कोणी वाचतात भेटला नसन पण मी असलोळी मराठ्यांचे असे आवला दे तू बुडच बसी निलेश साहेबांनी दादा त्याला एकदा सांगाव नसता मी परिणामाचा विचार करणार नाही आणि दादाला निलेश साहेब चांगला माहितीये पोट्ट काय चिज झाला <laughs> आता बस झालं गळून गेलो मी मोबाईल दाखी तू कोणतं स्टेकर काढायला लागले दाखव मला नाव लिहून घेतलं का पोलिसाच नाव लिहून घेतलं का पोलिसाचं काय होतं त्याच्या बिल्ल्यावर लिहिलं तुम्ही लिहून घेतलं का आंदोलन संपल्यावर मी लावतो चौकशीचं तुम्ही टेन्शन आता होतला अधिकारी घातल्या मॅसेज माझं आलेले तुला माहित नसतं आणखीन मी माझा आले लय अधिकारी घातले आतापर्यंत मी घालतो त्याला त्रास दिल्याबद्दल त्याचं नाव लिहून घ्या बस झालं धन्यवाद आता मग आता लाईट बंद तर करू दे आपला जनरेटर लावा आपले मराठी चावला दे देवेंद्र फडणवीस वेगळा विषय देवेंद्र फडणवीसने किती त्रास दिला लाईट बंद केली बघू उपरणाद असल्यावर पाणी नाही दिलं असे आदेश जरी दिले असले तरी आम्ही लढणार आहेत आरक्षण घेणार आहेत का व्हायचं ते होऊ दे पण आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडित नाहीत